महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घालीन असेने, दरबारी पोचती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिथं जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभानाल्ला सुभानाल्ला, कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीनं. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा काफी चळचळ. वाटेत भेटेत त्याला चिरडीत खेचत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडून निजाम, तिकडून मुघल, पलीकडून इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you says Afzal Khan army dangerous?" "Yes sir." रा खा राजाचं सैन्य मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. राजा, आपला जीव मोलाचा आहे. आपण काही दिवसासाठी अज्ञातस्थळी निघून जावे. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. या रायबा, या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवता कामा नये. अशा वाघिणीचा यो छावा, अशा वाघिणीचा यो छावा, गनिमास कसा ठेचावा, डोक्यात गनिमी रावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची रजी जी जी, त्यास नाही जाणीव शक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी. महाराजांना भेटीसाठी एक एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. नक्षी या नक्षीदार शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. आणि सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाळा, शिवबाच्या संगती म्हाळा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी जिरहा जी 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 जी, रोखून नजर गैरी जिरहा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला.
कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. खानाचा वार फका गेला, खानेड पडला. इतक्यात महाराजांनी पोट बिचवा पोटामध्ये बिचवा ढकलीला, पोटामध्ये बिचवा ढकलीला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टराटरा फाडलं पोटाला, टराटरा फाडलं पोटाला, बाहेर जी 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 जी. धन्यवाद.